श्रीराम समर्थ. श्रोते हो, आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन.
जेथे नाम तेथे राम. नामाशिवाय जो जो विश्वास, ते ते अविश्वासाचे कारण आहे खास. नामावीण मानी सत्य, नाही त्याने जोडला भगवंत. नामावीण मानी जग, त्याचा होऊ देऊ नये विटाळ. नामाची जेथे मस्ती, तेथे रामाची वस्ती. याहून जे जे वाटले सुख, ते तेच दुःखाला कारण. देवळे सभामंडपे न येत कामा, ज्याने नाही ठेविले हृदयी रामा. राम करून घ्या आपुलासा, तोडा तोडा जन्ममरणाचा फासा. राम एक दाता, त्याचे वाचून नाही कोणी देता. नामाचे अनुसंधान, प्रपंचात सर्वांचे समाधान. जे जे होईल ते ते समाधानाचेच कारण. रामास व्हावे अर्पण, मोह ममता देहाचा अभिमान. हा संसाराचा पसारा जाण, तेथे ठेवू नये मन. नाही देहाला कष्ट देऊ, अनुसंधान न द्यावे बिघडू. नामात आहे समाधान, हा विश्वास ठेवावा पूर्ण. मी मागतसे एकदान, ते द्यावे तुम्ही सर्वांनी. नामापरते नका मानू सुख, रामापायी करून घ्यावे आपणास अर्पण. याहून नको मज काही, एवढी भीक घालावी सर्वांनी. व्यवहार लौकिक विषयाची आवड, हेच परमार्थाला मुख्य येईल आड. त्यांना सारावे बाजूस, एक भजावे भगवंतास. नाही सत्य मानू जगी काही, रामाचा आसरा घ्यावा हृदयी. जोपर्यंत देहाचा संबंध, तोपर्यंत लौकिकाची चाड. देह जाईल उठाउठी, लौकिक कोठे राहील पाठी. त्याची धरू नये चाड, नाही सोडू भगवंत जाण. प्रपंचाच्या थोड्या सुखासाठी, नाही अंतर देऊ जगजेठी. चार वेद सहा शास्त्रे, सर्व केल्या स्मृतिपारायण. तरी पण जोवरी मन नाही झाले स्थिर, तोवर तेथे कोठे समाधान. सर्व शास्त्रांचे सार, एक भजावा रघुवीर. नामी ठेवावे लक्षपूर्ण, तेणे होईल समाधान. नामाची धरावी कास, देहादिक प्रपंचात न व्हावे उदास. हे सर्व साधे राखता अनुसंधान, आता करण्याचे उरले काही, हे किंचितही न आणावे मनी. मनाने व्हावे रामार्पण, सर्व सत्कर्म साधनांचा कळस जाण.
चित्त ठेवावे रामापाशी, ध्यास असावा त्याचा अहर्निशी. देहाने नाही करिता आले, मन रामापायी गुंतवले. रामाने त्याचे कल्याण केले, राम ठेवील त्यात समाधान. हेच खरे भक्तीचे लक्षण जाण. गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास, हाच ठेवावा विश्वास. रामकृपा करील खास. देहाची स्थिती कायम न राहे निश्चित, ते सांभाळणे आहे जरूर. न विसरता रघुवीर, रामा तुझ्याकरिता राहिलो, हा भाव ठेवावा निश्चिती. शक्यतो स्मरावा रघुपती. भावार्थ, रामचरणी लावावे मन, इतुके करावे तुम्ही थोडेफार, नाही करू दुसरी यातायात जाण.
जानकी जीवन स्मरण जय जय राम. महारुद्र हनुमान की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आता आपण 13 वेळा नामस्मरण करूया. श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम. जय श्रीराम.